गेली राधा तू कुठे गेली म्हणलं? होय, चा चहा पिली का?
काय करते तू? बिस्किट खाल्लं? होय, येत नाही का इकडं? नेऊ होय का? झोप किती तिकडच.
बाबा गावाला चालले.
<laughs> आले आले, मी तिकडच आली, थांब. तर बघा मित्रांनो, सानू रात्री तिकडं झोपायला गेली होती आणि आज रात्रभर नव्हती आणि दिवसभर पण. आता बा सकाळ उठल्यापासून तिचा कालवाल्या असतो चहासाठी आणि आज इकडं नाही बघा, कर्म नाही काय सुद्धा. आज ही सुद्धा दसरले तर सानू काय दिसत नाही. तर बघा मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं आणि आमच्या परिवाराकडनं एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
टोपी तर धुत जा की कामावरून आल्यावर. किती घाण झाली, टावेलनं पुसायला लागलोय.
धुतच नाही आहे का नाही?
वेळ धुणं गरजेचं आहे, किती घाण झाली.
बरं जाऊ द्या, शुभेच्छा द्या.
आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हां, आणि आज एकादशी आहे बघा मित्रांनो, सगळ्यांनी धरली, आपल्या माहीनं सुद्धा धरली, पण माहीच्या पप्पांनी उपवास धरला नाही आज. आज त्यांनी मला स्वयंपाक करायला लावलाय, डब्बा केला
मला मला गरज नाही ना धरायची, मी पापच केलं नाही काय तर.
का ह्यांनी.
थांब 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 थांब. आषाढी एकादशी धरायचं कोणाला मा- कोण धरतं माहिती आहे?
हम्म हम्म
ज्यांनी पाप केलंय ते पाप धुवायसाठी ती एकादश धरते, उपवास धरते. तसं मी पापच केलं ना, त्यामुळे मला धरायचा विषयच येत नाही ना.
होय का? ह्यांनी मुलकाचं पाप केलंय, ह्यांनी मला फसवायचं पाप केलंय, ह्यांनी मला फसवायचं पाप केलंय.
मी काय सुद्धा पाप केलं हा मी काहीच केलं नाही, लक्षात राहते. तू केले काय करायचे, तुला धरणं गरजेचं आहे उपवास, मला नाही.
होय का? ओ ओ तुम्ही मला फसवलंय, तुम्ही पाप लय मोठं केलंय.
हम्म. हा ते बघ, कळलं आता सगळं दादा.
हा, एवढंच नाही तर तुम्ही अजून काय काय पाप करताय ते मला पण माहित नाही.
माहित नाही ना.
हम्म. तर बघा मित्रांनो, सकाळपासून लवकर उठली होती आज, आंघोळ ती केली आणि लगेच कपडे धुवून टाकले. कपडे धुतले का सगळं पारूस काढलं आणि आता बघा स्वयंपाक उरकला की लगेच मी फरशी पुसायला बादली ती आणून ठेवली. पण ह्यांचा आधीच गडबड चालली बघा, मी जाताना नेमकी असली कामं करते म्हणतात. काय म्हणायचं ह्याच्यावर?
करायचं तुझं जा.
काय खरं?
बघा तुझी कामं फरशी की पुसून.
हा, आणि मला म्हणतात मला नाश्ता ही द्यायचं सोडून फरशी पुसत बसली. मग आता तुम्ही सांगा, आज एकादशी आहे म्हणल्यावर माणूस घरात एकदम स्वच्छ ठेवतं का नाही? वशात माशात खाल्लेलं असतं.
हम्म, पुसा, करा काम, बघू द्या मला.
हम्म. तर आज उपवास धरायचा सोडून मला स्वयंपाक कर म्हणलं. मला काय उपवास धरून दम निघत नाही, खायला प्यायला काय कमी आहे का म्हणलं तुम्हाला? का बोला ना आता.
घाण किती झाली वर.
बघा आता आता मी स्वच्छ करायला लागली ना, आता मला म्हणते तर घाण किती झालंय बघ घर. तर चला मित्रांनो करा कंटिन्यू. आज आमचे सासू सासरे पण आज गावाकडे जाणार आहेत आणि सानू पण तिकडंच आहे बघा रात्री.
ए गाडी घेऊन जाणार नाही तर माझी.
मला नाही माहिती ते तुमचे तुम्ही विचारा. काल गाडी घरीच होती, ह्यांनी भाऊंची गाडी नेलती कारण काल दादा गाडी दुरुस्त करायला घेऊन गेलो होता अकलूजला.
बघ नाही तर.
आता कुठली गाडी घेऊन जातात काय माहिती, ह्यांची पंचायत होतीच म्हणायचं आज.
ते कुठं आहे रुमाल?
तर करा मित्रांनो कंटिन्यू, जाऊ पण तिकडच्या घरी. आई काय म्हणतात बघून येऊ, आईंनी पण बोलवलं. इकडच्या घरी आली बघा आणि इकडं बघा सानू ही खेळती.
सगळ्यांना तपासलं, तापून ते त्यांना तापून फाडते.
सानू माझ्याकडे बघना सुद्धा झाली. सानू मम्मीचं ध्यान होत नाही का? नाही होय होत, नाही होत म्हणती. अहो बोला की तिला.
झोपायचं
नो ध्यान होत नाही तुला?
डॉक्टर आहे, झोपा झोपा
नाही म्हणते.
नाही म्हणती की अहो.
झोपा.
आई आमचं ध्यान होय नाही की आज?
नसते होत.
म्हणती नाही होत. आता सकाळ सकाळच निघणार आहे.
आता गेले तेल टाकाय गेले ते, तेल टाकून आले की जातो की हळूहळू.
हा पोचल्या फोन करा, गोळ्या ही द्या त्यांना.
गोळ्या घेतल्या, सगळं घेतलं.
बॅग भरली का?
ठीक आहे बॅग.
आता येऊ नका लवकर.
अरे देवा, एक रात नीट उजडून दिली सासऱ्यांना तर लय झालं.
ड्रेस घातला का मम्मीचा?
गाठलं की ते हाय बाहेर.
हंड्रेड पॅन्ट
म्हणा मला राहू द्या, तुम्ही जावा म्हणायचं मग.
मग पळत सुटणार, पळत सुटणार, पिढा गेली म्हणणार मागची सासरा.
मग काय तर.
लय वाटा वाटा करत होती.
शाबू टाकून तुला आंघोळ घाल.
आई अशा वर्षात ना एकदा जाते त्या बघा, पण राहत नाही त्या, लगेच माघारी फिरते. लांबचा पल्ला आहे त्यामुळे रात्र तर निघते नाही तर दिवसात निघला असत.
हा. दिवसात.
त्यांचा बी डबा भरला, उपवास धरत नाही म्हणलं.
हा. धरायची ना बाबा, वर्षाचा हा एकादशी चांगला असत.
अगं मला लय काम आहे ग, दम निघायचा नाही ग.
लय भरपूर दे की खायला मग.
म्हणलेलं की मी त्यांना नको म्हणलं, कालवण चपाती कर, कालवण चपाती केली.
मग हा.
बाबाची गत आली बाय.
मग भाऊजींनी बी धरला नाही
नाही की
नाही लावलाय धरायला.
का? होय.
लावलाय बळबळ त्याला धरायला.
मी म्हणलं होतं का नाही, रात्री फोन केलता इथं होती तर शाबून हे येतंय माझी.
नको म्हणत होता.
हा.
नाही म्हणलं मला लय काम आहे.
होय.
मग सकाळ सकाळ बटाटा चपाती केली, धुणं धुतलं, भांडी तेवढी बाहेर नेऊन ठेवली, घर पुसलं आणि इकडं आली.
हा. होय, बरं केलं.
म्हणलं आता परत ताईने पण सांगितलं गवताला या म्हणून.
ती नाही गेली तर तू जा मग. हा, आणि तिच्या संग जाऊन थोडं लय वजा
बरं बरं.
डॉक्टर मला इंजेक्शन लगा पार पार पार.
आणायचं नाही. हो, एवढं ध्यानात येतं का तुला? का तर आता हे आहे.
हा ताई म्हणलं आता एक आणलं म्हणजे मग संध्याकाळ नाही होईल.
आया
हा, तो का आता एवढं गावात आहे अजून.
आया
बरं बरं
गावात आहे, कडवाळ आहे, पण काय होतंय कडवाळानं त्याच्या तोंडाचं चालतं निघल म्हणून अं, म्हणलं.
चालतंय. एकट्याला करमतंय का आता?
<laughs>
हाय.
ही बघा डॉक्टर.
ती डॉक्टर बनली.
माहीनं आपल्या पप्पाचा गुडघा नीट केला घ्यावा.
अगो बाया होय, अगो बाया.
डॉक्टर झाली. म्हणलं माही तो डॉक्टर ना, मला म्हणते नाही ग मम्मी मला पोलीस व्हायचं आहे. म्हणलं तो डॉक्टर काय आहे?
आणते आणते आणते.
हा स्वतःला चेक करायचं वय डॉक्टर.
स्वतः मग असतं डॉक्टर दुसरी
माही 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 कशी भांडण करते बघा.
अबे क्या हुआ है तुझको?
ए मा हे भांडणं करू नको क्या ग.
ती ती बसली बिचारा
बरं चला मित्रांनो, करा कंटिन्यू. आई आता निघतेलच थोड्या वेळानं.
गजर लय आहे
तर चालले त्या बघा आता आई लगेच. आज कामावर चाललाय का?
काम
युनिफॉर्म घातलाय कामाचा.
चालली बाया, वाऱ्यानं पदर उडतो. चपल्या उडतो आपलं गाडीवर बसलं म्हणजे आपलं जाम होतं, इकडं तिकडं होत नाही, काय दिसत नाही.
बघा निघाले त्या. हा दमन जावा, फोन करा पोचल्यावर.
हा हा हम्म.
हाय त्या का? बरं झालं यांच्या डब्यात.
कुठला तिकडे गेला इकडे गेला तीन
आवा जाताना सांगा मला. हा इथं
काहीच पोरग येईना की ग बाई, किती बेकार.
दादांनी पॅक केलं. अयो रुसून बसलाय, मी नाही जाणार. मागाशीच कपडे काढत होता.
हा बाया
पोरग आहे.
कपडे काढले का त्याचे?
काढ म्हणतो होता पण नाही ती काढली.
खाली ते कपडे सगळे कपडेच काढायला लागते.
होय काढत होता मागाशी. बॅगेतली चेन काढू ना.
चला
आई म्हणले आगावपणा करू नको, दमवू नको.
हा
आ जा की का
सानूला नेलं असतं मग राहिली असती की. अहो सानू.
मागं.